श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आहे सोळा एप्रिल वार बुधवार आणि आज आलेले आहेत संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथीही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्ट चतुर्थी असे म्हटले जाते आणि ही चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते या दिवशी गणपती बप्पाच्या भालचंद्र रूपाची पूजा केली जाते आज बुधवार आहे बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी चतुर्थीसुद्धा आलेली आहेत आणि चतुर्थी ही देखील श्री गणेशाला समर्पित असते गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवत आहेत या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटं अडचणी अडथळे हे दूर होतात तसेच सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते त्यामुळे या काळात जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ पप्पा देत असतात आणि त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही उपाय देखील केले जातात आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत आज चतुर्थीला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल पण संध्याकाळी कापुरासोबत जाळाही एक वस्तू घरातील भांडणे वास्तुदोष पितृदोष नजरबाधा दारिद्र्य नष्ट होऊन घराची मुलांची पतीची भरभरून प्रगती होईल घरात अखंड लक्ष्मी नांदेल तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत कोणत्या वेळेत जाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे तुम्ही घरीच आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात ही तिन्ही सांजेची वेळ असते आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते कापुराचं पूजेमध्ये खूप महत्त्व आहे आणि म्हणून कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो तसेच पूजा करताने कापूर जाळणं अत्यंत शुभ मानलं जातं यामुळे घरातील वातावरण हे नेहमी सुगंधी राहते आणि घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो तसेच घरात कापूर जाळल्याने घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं घरातील पितृदोष हा देखील नष्ट होतो तसेच घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही शिवाय वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं तसेच घरात आजच्या दिवशी हा उपाय केल्याने घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील तर ते देखील कमी होते ज्या घरातील स्त्री हा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते तसेच घरात दररोज भांडणे होत असेल मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल सतत वाद विवाद क्लेश कटकटी होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात तसेच घरातील मुलांची प्रगती होत नसेल पतीची प्रगती होत नसेल पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल आपल्या घराची भरभरट होत नसेल आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल कोणतीही गोष्ट ही, ही तुमच्या मनासारखी घडत नसेल घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय आवर्जून करा कारण श्री गणेशाला हरता अडथळे संकट दूर करणारा देवता मानले जातात तसेच गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता देखील आहेत आणि म्हणून आपण हा उपाय जर केला तर श्री गणेशाच्या कृपेने आपल्या आयुष्यात आनंद निर्माण होईल घरात सुख शांती समृद्धी ही टिकून राहील उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये दे। जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तो दिवा लावून घ्यायचा आहे तुळशीपाशी दिवा लावायचा आहेत धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे घराचा मुख्य दरवाजा हा उपाय करण्यापुरता उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंथी घ्यायची आहेत किंवा तुमच्याकडे कापूर जाळीचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी तुम्ही प्लेट घेतली तरीही चालेल सर्वप्रथम आपल्याला त्या मातीच्या पंथीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहेत किंवा तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल सुकं खोबरं जे असतं तर ते घ्यायचं आहेत आणि ते सुकं खोबरं आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचं आहेत त्या खोबऱ्याची जी पांढरी बाजू असते तर ती वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने ही खोबऱ्याची वाटी ठेवायची आहेत यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती दोन कापूर जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आता हा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम नसेल तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल यानंतर आपल्याला त्यावरून दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची ठेवायच्या आहेत यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तर हा आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे कापूर प्रज्वलित केल्यानंतरनं त्यावरून आपल्याला एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे तूप नसेल तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल असेल तर अतिशय उत्तम कारण तूप जे आहे तर ते लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत तुपाच्या वासाने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते असं म्हटलं जातं म्हणून दोन ते तीन थेंब तूप टाकायचं आहे यानंतर तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः नम ओम श्री विघ्नहर्ताय या मंत्राचा जप करायचा आहे जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे काही वेळानं ते भांडं देवघरासमोरून उचलायचं त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाज्यावरतीसुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे पुन्हा तिथून उचलून आणायचं आहे आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर आपल्याला ते खोबऱ्याचा तुकडा आणि तांदूळ जे आहेत तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत तो खोबऱ्याचा तुकडा घरात कोणीही खायचा नाही त्यामध्ये आपल्या घरातली नकारात्मकता जी आहे तर ती आलेली असते आणि म्हणून हे खोबरं खाल्लं जात नाही तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न केला कष्ट केले परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर मग काय करायचं जेव्हा तुम्ही हा उपाय करत असणार आहे तेव्हा एक तमालपत्र घ्यायचं आहे ज्याला तेजपत्ता असं देखील म्हटलं जातं त्या तमालपत्रावर तुम्हाला ला, लाल पेनाने किंवा लाल कुंकवाने तुमची इच्छा लिहायची आहेत जसे की नोकरी मिळण्यासाठी प्रगती होण्यासाठी मुलांची प्रगती होण्यासाठी शत्रू नष्ट होण्यासाठी जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला लाल पेनाने किंवा कुंकवामध्ये पाणी टाका आणि एखाद्या काडीने त्या पानावरती इच्छा लिहायच्या आहेत आणि जेव्हा तुम्ही हा कापूर देवघरासमोर प्रज प्रज्वलित करणार आहे त्यावेळी काय करायचं ते पान आपल्या उजव्या हातात घ्यायचं गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं यानंतर आपली इच्छा व्यक्त करायची आणि हे जे पान आहे तर ते सुद्धा तुम्हाला त्या कापुरासोबत जाळायचं आहे असं केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात तर हा उपाय देखील तुम्ही आजच्या दिवशी करू शकता तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल आलेला पैसा टिकत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा येत नसेल तर दररोज रात्री तुमच्या स्वयंपाकघरामध्ये दोन कापूर आणि दोन लवंग तुम्हाला जळायला सुरुवात करायच्या आहेत पंचेचाळीस दिवस तुम्ही हा उपाय कंटिन्यू करा तुमच्या घरात ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील तुमच्या घरामध्ये पैसे सर्व मार्ग हे मोकळे होतील तसेच घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल सकाळ संध्याकाळ त्यांच्यामध्ये वादा होत होत असेल कोणतीही गोष्ट बोलले गेले की त्याचे रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर दररोज रात्री झोपताने उशी खाली तुम्हाला कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या घेऊन झोपायच्या आहेत यामुळे नकारात्मकता ही निघून जाते तसेच आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल आपल्यामध्ये इतरांबद्दल जे काही वाईट विचार असतात तर ते निघून जातात आणि यामुळे पती पत्नीमध्ये घट्ट नातं निर्माण होत असतं त्यांच्यामधील वाद जे आहेत तर ते देखील दूर होत असतात व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ